आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यात कायद्याच्या विद्यार्थ्याने राबवली सायबर जनजागृती मोहीम. आजच्या डिजिटल युगात इंटरनेटचा वापर सर्व वयोगटातील लोक करतात. मात्र त्याचबरोबर सायबर गुन्ह्यांचे प्रमाणही झपाट्याने वाढत आहे. विद्यार्थ्यांनी या धोक्यांविषयी सजग राहणे ही काळाची गरज आहे. यासाठी कायद्याचा विद्यार्थी तृप्तांत कापडणीस, गाव आसखेडा यांनी बागलाण तालुक्यातील विविध शाळा व महाविद्यालयांमध्ये सायबर जागरूकता व्याख्यानमाला आयोजित केली. पंधरा सप्टेंबर ते चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत झालेल्या या मोहिमेत खालील शाळा व महाविद्यालयांचा समावेश होता. बागलाण education society English medium school, Jijamata कन्या विद्यालय सटाणा, न्यू इंग्लिश स्कूल ताहाराबाद, जनता विद्यालय नामपूर, कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय आसखेडा, जनता विद्यालय द्याने, मराठा हायस्कूल नामपूर, नेहरू विद्यालय सोमपूर, जनता विद्यालय पिंपळकोठे. या व्याख्यानात विद्यार्थ्यांना सायबर बुलिंग, सोशल मीडियावरील धोके, आर्थिक फसवणूक, ऑनलाईन सुरक्षितता, बनावट वेबसाईट्स ओळखणे, सायबर कायदे व तक्रार नोंदविण्याची प्रक्रिया यावर सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. डूज आर डोंट्स म्हणजेच ऑनलाईन वापरात काय करावे व काय करू नये याची जाणीव विद्यार्थ्यांना करून देण्यात आली. तृप्तांत कापडणीस हे सध्या कायद्याचे शिक्षण घेत असून शैक्षणिक घडामोडीबरोबरच सामाजिक क्षेत्रात सक्रियपणे काम करतात. युवक व विद्यार्थ्यांना जागरूक करणे, त्यांना कायदेशीर बाबींचे भान देणे आणि समाजात सकारात्मक बदल घडविणे हा त्यांचा उद्देश आहे. तसेच ते शेतकऱ्यांच्या प्रश्नांना शासनापर्यंत विविध माध्यमातून पोहोचवत शेतकरी हितासाठी कार्यरत आहेत. यापूर्वीही त्यांनी विविध महाविद्यालयांमध्ये आणि संघटनांमधून सायबर कायदे व सामाजिक विषयांवर व्याख्याने दिली आहेत. विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत अनेक प्रश्न विचारले व शंकांचे निरसन केले. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये इंटरनेटचा सुरक्षित वापर व सायबर सुरक्षेबाबत जागरूकता निर्माण करणे ही काळाची गरज असल्याचे प्रतिपादन तृप्तांत कापडणीस यांनी केले. बागलाण वृत्तांतासाठी श्लोक भामरे.